नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, दिग्रस तहसील कार्यालयासमोर आप मौजा देवराडा पुनर्वसन त्या ठिकाणी सर्वे नंबर 28, 26 एकर 15 गुंठे या जमिनीबद्दल आपले यासीन लाला खान पठाण या ठिकाणी आलेले आहेत प्रकरण दाखल करण्यासाठी. त्यांची आपण बाईट घेत आहोत. नमस्कार लालाजी.
नमस्कार दादा.
कसे आले, कशासाठी आले होते तुम्ही आज?
सर, हे जे सर्वे नंबर 28, गट नंबर 15, 16, 17, 18 आहे, तर हे पुराणा आमचा 75ला 15 केले, 76ला 16 केले, 77ला 17 केले, 78ला 18 केले, 79ला 19 केले. हे लोकांनी खोटे दस्तावेज म्हणून आणि खोटी खरेदी 88ची बॉन्डवर 53ची खरेदी किशोर श्यामलाल जगलाल जयस्वालनी केली.
हा हा
ते खरेदीची 88च्या बॉन्डवर 53ची खरेदी केली आणि ते त्यांचे वडील 87मध्ये वारलेले, त्याचा मृत्यू दाखला ते समजा दाखल केलं.
हा हा
आणि आमचे वकील आले होते नागपूरवरून.
आता कोणते वकील आले होते इथे?
इकबाल वकील म्हणून आले होते, इम्रान देशमुख आणि इकबाल वकील आले होते. और त्यांनी आज माझा जे PDF आहे ते दाखल केलं इथं.
अच्छा अच्छा
ते त्याच्यामध्ये हे दाखल केलं की भाई, हे खरेदी, हे जमीन कुळाची आहे, दोन वर्ग नंबर 2ची जमीन आहे.
हा हा
आमचे वडील हे जमीनचे 1950मध्ये 200 रुपये सोसायटी उचलली होती आणि पट्टा बनवला होता कुळाचा.
हा हा
जर का खरेदी होती तर ते 1950 मध्येच खरेदी केली होती.
हा हा
पण त्याची खरेदी होत नाही, वर्ग नंबर 2ची जमीन आहे. पण हे लोकांनी, ह्यांचा भाऊ बॉन्डरेटर आहे राजकिशन म्हणून, त्यांनी बॉन्डरेटरचे खोटे 5-5 रुपयाचे बॉन्डा घेतले आणि त्याच्यावर 88ची बॉन्डवर 53ची खरेदी केली आणि ते खरेदी खोटी आहे. कुळाची जमीनची खरेदी होत नाही, खोटी आहे म्हणून त्याच्यावर आम्ही आक्षेप घेतलं आणि ते 1909मध्ये ते हे लोकांनी जाहीरनामा काढला होता किशोर श्यामलाल जगलाल जयस्वालनी, त्याच्यावर आम्ही ऑब्जेक्शन घेतलं आणि तेव्हापासून ते शेत मी ताब्यामध्ये घेतलेलं आहे. तर माझा घेऊन ताबा तरी पण 17 वर्ष झाले. 17 वर्षापासून गेट आहे. मी त्याच्यामध्ये सोयाबीन पेरलं, कापूस पेरलं, गहू पेरलो, काय तूर पेरलो त्याच्यामध्ये. आता गेटापाशी एक अद्रक आहे पेरलेली त्याच्यामध्ये सध्या आणि पडीत आता माझा जर जर भाऊचा देहांत झाला, वारला म्हणून मी हे 4 वर्षापासून पेरलं नाही.
शेती पडीत आहे.
शेती पडीत आहे आणि मी 4 वर्षाच्या काळी ते सखा महाराज वरंदलीचे त्यांना दिलं होतं मग त्यांनी शेत.
सध्या.
मी ते माझे नोकर आहे म्हणून त्यांना शेत करायला दिलं होतं मी आणि त्यांनी केलं होतं हे काही 2 वर्ष शेत आणि आता ते त्यांना काढलं आणि तेव्हापासून पडीत आहे. आणि हे लोक जे सांगत आहे खोटी खरेदीवर खोटी खरेदी मारत आहे, हे जो लोक आहे, ह्यांनी हे मुस्तफाचा हे शेत ह्याच्या शेतावर ताबा करून घेतलं खोटं. हे माजी सैनिक आहे आणि माझ्या जमीनची खोटी खरेदीवर खोटी खरेदी केली. ह्याच्यावर कायद्याची कारवाई करण्यात यावी. हे घराणाशाही पत्रकार, आम्ही बाबासाहेब आंबेडकरचे संविधान मारणार लोक आहे. आम्ही पत्रकार आहे, सोशल वर्कर आहे. हे प्रकरणामध्ये आमचे वकील साहेब आले होते यवतमाळवरून. ते नागपूरला केस लढत आहे आमची. आता सध्या केस चालू आहे ते. ह्यांच्यावर खोटी खरेदीची केस चालू आहे. सेशनमध्ये यांना शिक्षा झालेली आहे किशोर जगलाल जयस्वालला. आणि ते अपील केली त्यांनी हायकोर्टला, ते रोल होऊन जाऊन केस तिथंच आहे. आता चालू आहे सध्या केस.
ठीक आहे.
आणि केस चालू असून एक खोटी खरेदीवर खोटी खरेदी मारून दिली. ह्याच्यावर कायदेशीर कारवाई करून दोघांवर 420 लावून त्यांच्यावर कायद्याची कारवाई करून हा देश बाबासाहेब आंबेडकरचे संविधानचा आहे, संविधानच्या अंतर्गत ह्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावी.
सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi news, Digras, Yavatmal, Maharashtra, India.